नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे महाराष्ट्रीयन व्हेज थाली. चला तर मग ही थाली बनवण्यास सुरुवात करूया. आणि पुन्हा एक सांगायचं असं आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास, पहिल्यांदा आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि पुन्हा एक असं सांगायचं आहे की व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करत जा फ्रेंड्स, अर्ध्यातूनच सोडत जाऊ नका, फक्त कमेंट्स करू नका, पूर्ण फुल वॉच करा. आणि ही थाली तुम्हाला आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. चला तर मग लगेचच थाली बनवण्यास सुरुवात करूया. तर हे बघा, मी इथे घेतलेली आहे तुरीची डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत. तर आता आपल्याला डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ पाण्याने इथे धुवून घेतलेले आहेत आणि कुकरला मी पहिलेच गरम करण्याकरिता ठेवलेलं होतं, ज्यामुळे काय होतं की कुकर झटपट होतो आणि गॅसची बचत होते. तर अगोदर आपण तुरीची डाळ ठेवूया आणि त्यानंतर तांदूळ. आता कुकर लावून घ्यायचा आहे आणि तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे कुकर. तर आता आपलं कुकर होत आहे तेव्हापर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तर या थालीमध्ये मी आता भाजी करत आहे सिंपलशी आलू वांग्याची भाजी करत आहे. तर आता आपण आलू आणि वांगे स्वच्छ पाण्याने धुवून छान कट करून घेऊया. तर आलू आणि वांगे मी स्वच्छ पाण्याने धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर एका कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि एक चमचा मी इथे टाकलेला आहे अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसणाची पेस्ट जी आहे आपण तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया एक बारीक चिरलेला कांदा आणि हा कांदा सुद्धा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम फोडणी देताना भाजी किंवा ही मीडियम ठेवायची किंवा मग कमी ठेवायची. कांदा छान लालसर झालेला आहे. आता आपण इथे टाकूया एक बारीक चिरलेला टमाटर. टमाटर सुद्धा छान असा मऊ सॉफ्ट शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता आपला कुकर सुद्धा झालेला आहे, तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करून देऊया. तर हे बघा, टमाटर सुद्धा झालेला आहे, छान असा मऊ शिजलेला आहे. आता आपण यामध्ये टाकूया बाकीचे मसाले. आणि ही भाजी मी सिंपल साध्या पद्धतीनेच बनवत आहे, तरी सुद्धा खायला खूप रुचकर वाटते. तर थोडीशी मी हळद टाकत आहे इथे आणि एक ते दीड छोटे चम्मच तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करा. अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर आहे, अर्धा छोटा चम्मच धना पावडर आहे आणि गरम मसाला पावडर आहे अर्धा छोटा चम्मच. चवीनुसार मीठ टाकायचं इथे एक छोटा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचं सर्व मसाले. आणि यानंतर आपण इथे टाकूया आलू आणि वांगे मी स्वच्छ पाण्याने धुवून एका चाळणीमध्ये काढून ठेवले, ते आपण यामध्ये टाकूया.
आणि ही भाजी जी आहे मी बिना पाण्याची बनवणार आहे. खूप छान टेस्टी वाटते खायला. तर आलू आणि वांगे स्वच्छ धुतलेले आता आपण कढईमध्ये टाकूया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यामध्ये आलू आणि वांगे. आणि हे जी भाजी आहे कमी मंद आचेवर शिजवायची, कमी फ्लेमवर, आणि मध्ये मध्ये फिरवत राहायचं, म्हणजे यामध्ये पाणी टाकण्याची सुद्धा अजिबात गरज नाही आहे. खूप छान वाटते, टेस्टी वाटते अशा प्रकारे ही भाजी. तर आता ही भाजी आपण शिजवून घेऊया. तर भाजी आपली शिजत आहे तेव्हापर्यंत आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. तर गव्हाचं पीठ मी थोडं थोडं पाणी टाकून छान असं भिजवून घेत आहे. मी गव्हाच्या पिठामध्ये मीठ टाकत नाही, जर तुम्ही टाकत असाल तर तुम्ही टाका, कारण बी पीसाठी कमी मीठ खाल्लेलंच केव्हाही चांगलं असते. तर पीठ भिजवून घेतलेलं आहे मी, साईडला ठेवत आहे झाकून, पीठ छान सेट होई होण्याकरिता. तर आता या थालीमध्ये मी काकडीचे वडे बनवत आहे, पकोडे बनवत आहे. तर काकडी मी छान अशी किसून घेतली आणि यामधील एक्स्ट्रा जे पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. दोन बारीक चिरलेले कांदे मी यामध्ये टाकत आहे. हिरव्या मिरच्या टाकूया आपण पाच ते सहा. दोन छोटे चम्मच पांढरे तीळ आहेत आणि अर्धा छोटी वाटी मी बेसन टाकत आहे आणि अर्धा छोटी वाटी यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाचं पीठ थोडं थोडं टाकायचं आवश्यकतेनुसार. त्यानंतर आपण इथे टाकूया अर्धा छोटा चम्मच ओवा आणि चवीनुसार मीठ टाकूया. खूप छान वाटतात हे असे काकिसलेल्या काकडीचे पकोडे खायला खूप छान टेस्टी वाटतात, तुम्ही सुद्धा करून बघा. हळद टाकली आहे मी थोडी, अर्धा छोटा चम्मच जिरा, थोडी कोथिंबीर टाकूया आणि यामध्ये मी तिखट नाही टाकत आहे कारण आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला वाटलंच तर आपण किसलेल्या काकडीचं जे पाणी काढून ठेवलेलं आहे ते यामध्ये आपण टाकायचं. तर छान असं मिक्स करून घेत आहे. मिश्रण मला थोडं पातळ वाटत आहे तर मी आणखी थोडं तांदळाचं पीठ यामध्ये टाकून छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. साईडला ठेकायचं ठेवायचं झाकून. आणि आता बघूया, हे बघा कुकर झालेला आहे, आपली डाळ शिजलेली आहे, भातसुद्धा झालेला आहे. तर चला आता आपण वरणाला फोडणी देऊया. तर हे बघा भाजी झालेली आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे मी. हे बघा किती छान अशी मस्त लग्नातल्यासारखी भाजी झालेली आहे. झाकून ठेवायचं आणि गॅस बंद करायचं. आणि एका साईडला आता आपण वरणाला फोडणी देऊया. तर एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण टाकूया, हे बघा ठेचलेलं लसूण आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा छोटा चम्मच जिरे. तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नाही आहे त्यामुळे मी इथे टाकत नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फोडणीमध्ये टाका, खूप छान वाटते ही डाळ अशा प्रकारे. आता यामध्ये आपण टाकूया ही शिजलेली तुरीची डाळ. थोडीशी हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे बाकीची उरलेली डाळ टाकूया आणि थोडं पाणी टाकूया. आणि आता वरणाला उकडी येण्याकरिता आपण मंद आचेवर हे एका साईडला ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा आपलं पीठ जे आहे गव्हाचं छान असं सेट झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तयार करूया. तर एक मोठा गोळा घेत आहे मी, थोडं तेल लावून घ्यायचं आणि मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. तर मी माझ्या नेहमीच्या थालीच्या व्हिडिओमध्ये जे ज्या थालीमध्ये मी पुऱ्या बनवत असते त्या प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सांगत असते की पोळी बनवताना कोरडं पीठ लावायचं नाही, तेल लावूनच पोळी लाटायची, जेणेकरून पुऱ्या तळताना आपलं तेल जे आहे काळं होणार नाही. आणि अशा प्रकारे कोणत्याही कटोरीने कट करून घ्यायचं, म्हणजे एका वेळेस दोन ते तीन पुऱ्या होतात आणि छान अशा गोल आकाराच्या होतात. तर तेच आकाराच्या होतात, तर तेच मी आता इथे सांगत आहे तुम्हाला. हे बघा पुऱ्या झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण बाकीच्या संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत तयार करून घ्यायच्या आहेत. या ट्रिकनी जर थाली केली तर पटकन होते आणि पुऱ्या केव्हाही लाटल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायच्या थोडा वेळ, जेणेकरून पुऱ्या ज्या आहेत तळताना अजिबात तेलकट होत नाही. तर हे बघा वरणाला छान अशी उकडी आलेली आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून द्यायचा. आणि आता बघा एका साईडला तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि मी पुऱ्या ज्या आहेत पाच ते दहा मिनिटाकरता फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, जेणेकरून पुऱ्या तेलकट होत नाहीत. तर आता फ्रीजमधून बाहेर काढलेल्या आहेत मी पुऱ्या लाटलेल्या आणि आता या गरम तेलामध्ये छान अशा आपण मंद आचेवर मीडियम फ्लेमवर, लो टू मीडियम फ्लेमवर छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर चटपटीत खाण्यासोबतच आपल्याला आहाराकडे सुद्धा लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे. तर त्यामुळे असे नियम पाळायचे जेणेकरून चटपटीत तर खाणे होणारच, शिवाय आपल्या हेल्थ संबंधी आपण जे आहे ॲडजस्टमेंटसुद्धा होणार नाही. आरोग्याकडे कडे सुद्धा छान चांगलं लक्ष देणं होईल, आपले आरोग्यसुद्धा चांगले राहील. तर अशा प्रकारे पुऱ्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत.
थोडं झाऱ्याने असं पुरीवरती तेल टाकायचं आणि कधी पण एका साईडनी पुरी झाली त्यानंतरच पलटवायची, त्यामुळे सुद्धा तेलकट होत नाही पुऱ्या. हे बघा पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि याच गरम तेलामध्ये आता आपण काकडीचे पकोडे सुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा प्रकारे गॅसची फ्लेम जी आहे मीडियम ठेवायची आहे. अशा प्रकारे गॅसची सुद्धा बचत होते आणि झटपट स्वयंपाक होतो. नाहीतर काय होतं की आपण जर गॅस बंद केला आणि मग थोड्या वेळाने पुन्हा तेल गरम केलं तर गॅसची गॅससुद्धा लागतो आणि आपला वेळसुद्धा जातो. तर त्यामुळे अशा प्रकारे कोणतेही तुम्ही पकोडे वगैरे थाली वगैरे करताना पकोडे वगैरे जर करत असाल तर आधीच त्याचं मिश्रण रेडी ठेवायचं आणि पुऱ्या तळल्यानंतर पटकन लगेच त्याच गरम तेलामध्ये तेलामध्ये वडे किंवा पकोडे जे काही करता तुम्ही ते तळायचं. तर हे बघा वडे आपले छान असे तळून झालेले आहेत आणि हे वडे खूपच टेस्टी वाटतात, वरून कि इतके क्रिस्पी वाटतात, तुम्ही नक्की करून बघा आणि झटपट होतात. अशा प्रकारे आपण बाकीचे संपूर्ण वडे जे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा आपले काकडीचे पकोडे जे आहेत संपूर्ण तळून झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये मी टाकत आहे अर्धा वाटी रवा. रवा असा छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला, खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत. हे बघा रव्याचा कलर चेंज झालेला आहे थोडा आणि अर्धा वाटी रव्यापासून इथे भरपूर अर्धा पातेलं खीर तयार होणार आहे. तर हे बघा यामध्ये मी भाजलेल्या रव्यामध्ये टाकत आहे एक कटोरी दूध आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण इथे टाकूया अर्धा वाटी साखर. त्यानंतर इथे टाकूया हे बघा ड्रायफ्रूट्स आहे थोडे, किशमिश आहे, विलायची पावडर आहे आणि खोबरा किस आहे. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मंद आचेवर शिजवून घ्यायचं. तर हे बघा आपला संपूर्ण स्वयंपाक जो आहे तयार झालेला आहे. तर चला आता आपण गरमागरम थाली सर्व करूया. तर हे बघा आलू वांग्याची छान अशी सुकी भाजी केलेली आहे मी इथे चटपटीत आणि हे तुरीचे दा तुरीची डाळ आहे, भात आणि भातावरती मी थोडंसं असं वरण टाकत आहे, म्हणजे दिसायला खूप छान वाटतं.
त्यानंतर आता आपल्या गरमागरम पुऱ्या सर्व करूया आपण. आणि आपली रव्याची खीर, खीरवरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया, म्हणजे आपली खीर दिसायला सुद्धा खूप छान दिसेल. आणि कोणताही पदार्थ आपण पहिल्यांदा डोळ्यांनी खातो आणि त्यानंतरच आपण पोटामध्ये खातो. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की कोणताही पदार्थ दिसायला जर चांगला दिसला तर खाण्याची इच्छा आणखी वाढते. म्हणून स्वयंपाकासोबत त्याचं प्रेझेंटेशनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर काकडीचे पकोडे, काकडी आहे, सोबतच गाजरसुद्धा आहे. तर हे बघा थाली तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही थाली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडल्यास लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून महत्त्वाचं म्हणजे तुमचं तुमचा अमूल्य वेळ तुम्ही माझ्या माझी रेसिपी बघण्यासाठी दिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि हसत राहा.